आज आपण काही युजफुल टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत. जर तुमच्याकडे सुद्धा अशी पेपर बॅग असेल तर त्यापासून आपण एक खूप सुंदर अशी आणि युजफुल अशी वस्तू बनवू शकतो. तर सुरुवातीला आपल्याला ही पेपर बॅग मिडलमधून कट करून घ्यायचे, बरोबर आपल्या मधोमधी कापून घ्यायचे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. त्यानंतर पिशवीचा जो दुसरा भाग होता हँडल पकडण्याचा, तो आपला त्याच पिशवीमध्ये अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण सेट केल्यानंतर स्टॅपनरच्या सहाय्याने, पिनच्या सहाय्याने आपल्याला हे अटॅच करून घ्यायचं आहे. तर इथे आपण या पिनच्या सहाय्याने चारी बाजूने याला सेटअप करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आपली खूप छोटी आणि मस्त अशी ही बॅग तयार झालेली आहे. तर आपण यामध्ये आणखीन पिशव्या टाकल्यावर ही आणखीन अशी मजबूत अशी ही हँडबॅग तयार होईल. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने घरच्या घरी छान मस्त अशी सुंदर हँडबॅग तयार करू शकता. यामध्ये आपण रोजचे छोटे छोटे कपडे जसं की हातरुमाल वगैरे आपण यामध्ये ठेवू शकतो किंवा आपण यामध्ये भाज्या वगैरे सुद्धा ठेवू शकतो. आपण याला छान स्टोरेजसाठी यूज करू शकतो. छान असं ऑर्गनायझर इथे तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने पिशव्या फेकून न देता त्याचा असा एकदा उपयोग नक्की करून बघा. तर यामध्ये आपण कपडेसुद्धा ठेवू शकतो रोजचे किंवा भाज्यासुद्धा आपण यामध्ये छानपैकी स्टोअर करून ठेवू शकतो. आपण असा हवा तसा या पद्धतीने उपयोग करून घेऊ शकतो. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही हँडबॅग आवडली का कमेंट्समध्ये नक्की कळवा. दुसरी अत्यंत महत्त्वाची किचन टिप्स म्हणजे जर चहाचे भांडे असतील ते खूप काळी झाली असतील तर त्याचा काळपटपणा घालवण्यासाठी आपल्याला कॉलगेटचा यूज करायचा आहे. तर यामध्ये आपण थोडंसं कॉलगेट घातलेलं आहे. आता घासून घ्यायचं आहे भांडं आणि त्यानंतर स्वच्छ धुतल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता जो काही काळपटपणा होता तो अगदी स्वच्छ निघालेला आहे. भांडी अगदी नव्यासारखी झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने ही ट्रिकसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि तुमचे अनुभव कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. इथे तुम्ही बघू शकता अगदी भांडं नव्यासारखं चमकत आहे. या पद्धतीने तुम्ही कितीही काळपट झालेली भांडी असतील तीसुद्धा तुम्ही अगदी मिनिटात स्वच्छ करू शकता. घासायला जास्त मेहनत लागत नाही आणि भांडीसुद्धा अगदी चकचकीत अशी निघतात. तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. आता आपण वळूया पुढच्या टिप्सकडे. तर बऱ्याचदा आपण बाहेरून जेवण ऑर्डर करतो तर त्यावेळी आपल्याला अशी भांडी मिळतात. तर ही भांडी बऱ्याच वेळेला तुटतात, त्याचं ढक्कन तुटतं किंवा डब्बासुद्धा तुटतो. तर हे फेकून न देता त्याचा कसा यूज करायचा.
ते आज आपण पाहणार आहोत. तर त्यामध्ये आपल्याला पिशवी घालून घ्यायची आणि यामध्ये आपण कचरा टाकू शकतो. तर हा कचऱ्याचा डब्बा म्हणून आपण याचा खूप छान पद्धतीने वापर करू शकतो. हा आपण सिंकजवळ ठेवू शकतो आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा डब्बासुद्धा खराब होणार नाही आणि छान छोटा असा कचऱ्याचा डब्बासुद्धा आपल्यासाठी तयार होईल. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपण कॉलगेटने कितीही काळपट झालेली भांडी स्वच्छ करू शकतो. तुम्ही हा तवा बघू शकता, सुरुवातीला यावरती तेलाचे किती डाग होते ते आणि घासल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी हा नव्यासारखा स्वच्छ असा निघालेला आहे. तुम्ही सुद्धा ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा. जर तुमच्या घरी सुद्धा बल्ब अशा पद्धतीने काळपट पडले असतील तर त्यावरती सुद्धा आपण कॉलगेट लावून एका टिश्यू पेपरच्या सहाय्याने किंवा छान अशा रुमालाच्या सहाय्याने आपण हे स्वच्छ करून घेऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता कॉलगेट लावून आपल्याला फक्त ते ह्याच्यावरती ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे कोरड्या कपड्याने पुसून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अगदी हा बल्बसुद्धा नव्यासारखा चकचकीत निघालेला आहे. तुम्ही सुद्धा या ट्रिक्स एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.